ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आर्थिक परिस्थिती चांगली नसलेल्या आणि निराधार महिलांसाठी कल्याण शहर काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांच्याकडून एक अनोखी योजना लागू करण्यात आली आहे. येत्या दसरा आणि दिवाळीचं निमित्त साधून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी मोफत सिलेंडर रिफिल उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेस नेत्यांकडून आज एका पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव आणि मध्य प्रदेश काँग्रेस प्रभारी संजय दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. यावेळी काँग्रेसचे कल्याण शहर जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर, ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर, प्रदेश सदस्य राजेश मुन्ना तिवारी, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, युवक काँग्रेस अध्यक्ष जगजीत सिंग आदी पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. आपण अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आज इथपर्यंत आलेलो आहोत, त्यामुळे गरिबांच्या समस्यांची, त्यांच्या परिस्थितीची आपल्याला जाणीव आहे. या पार्श्वभूमीवर एक सामाजिक बांधिलकी म्हणून दसरा दिवाळीच्या निमित्ताने आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वखर्चाने ही योजना राबवणार असल्याची माहिती राजाभाऊ पातकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी ही योजना लागू असणार असून त्या अंतर्गत निराधार, परित्यक्त्या, घटस्फोटित झालेल्या महिलांना याचा लाभ घेता येणार असल्याचंही या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलंय.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार, म्हणजे
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे आणि कोणत्या?
ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते, अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी 7699444555 हा हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आलाय. तसेच कल्याण पश्चिमेतील खडकपाडा येथील new tech diagnostic centre, Titwala Ganesh मंदिरासमोरील कार्यालय आणि मोहने येथे या उपक्रमाची केंद्र सुरू करण्यात आली आहेत. या ठिकाणी संपर्क साधून महिलांनी हा लाभ मिळवण्याचं आवाहन काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.